माझं कौतुक बिवतुक कर की जरा सगळ्यांसमोर.
किती ग माझा नवरा गुणाचा आहे तो, मला एवढं लांब एका काय ती एक एक इच्छा पूर्ण करायसाठी एवढं लांब आणलंय मला. माझी ड्रीम होतं केदारनाथ, तर फायनली माझं ड्रीम पूर्ण होत आहे.
केदारनाथ होतं फक्त, मग याला बद्रीनाथला पण आणलं.
हम्म.
बद्रीनाथ मित्रांनो म्हणते बद्रीनाथला गेल्यानंतर मोक्षच मिळतं, पुढचा जन्म भेटत नाही.
पण बद्रीनाथला तुम्ही पण पहिल्यांदा चालली, मी पण पहिल्यांदा चालली.
मा हा तर मित्रांनो
हा हा घ्या करते.
नारायणाचा साक्षात नारायणच्या गा गावाला चाललोय आपण, साक्षात नारायण विष्णू.
हा तर मित्रांनो, फर्स्ट टाइम आम्ही चाललोय दोघं पण बद्रीनाथला, केदारनाथला.
काय बोली काय तर काय म्हणते, घरची घरची आठवण यायला लागली का नाही?
ह्यांनी पहिल्यांदा गेले होते.
मग रे घरची कशी आठवण माझी आई आहे, बहिणी आहे, भाऊ आहे.
पर तिकडे बघा हो का मित्रांनो, आयला काय तुम्ही बघताय राव जन्नत, बघा जन्नत.
डोळ्याचं पार असलं लोकेशन.
बरोबर, हजारो न कोटी रुपये दिले तर असं बघायला भेटत नाही मित्रांनो.
कालच्यापासून बघतोयस ना आपण हे.
कालची डोंगर जरा बारकी होती, मोठी डोंगर आहे ती, लय मोठी ती.
हा मोठे डोंगर लय मोठे आहेत मित्रांनो, गाड्यावर सुद्धा येते, ट्रॅव्हलिंग करते गाड्यावर सुद्धा.
हातातून असं जाते हातातून डोंगर आहे, डोंगर आहे.
बघू हे डोंगर देखणे आ रहा हूं मी. आय डोंगर काय म्हणते पाहुणा, तुम्ही काय म्हणला, कसं म्हणा डोंगर? डोंगल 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 बघा आलो मित्रांनो आम्ही इकडं डोंगलाच्या ठिकाणी आलो, डोंगलाच्या हा नदीच आहे, आम्ही डोंगलाच्या ठिकाणी आलोय.
ही नदीच आहे ना, नदीच आहे ना.
तुम्हाला पण डोंगलाच्या ठिकाणी यायचं असेल ती पण इर्टिका घेऊन तर काय विषय नाही मित्रांनो, मला कॉन्टॅक्ट करा. कमी बजेटमध्ये मी घेऊन येतो तुम्हाला एक दहा पाच सहा लाखात, काय विषय नाही मित्रांनो.
कमी पैसे काय काही पाच लाख
अगं अगं असल्या मोसम पुढे ते पैसे काय घे, कसं आहे बघ वातावरण बघूनच माणसं डोळ्याचं पारणं नवं तर एकदम चिल्ड होते.
असं आहे.
काय रे बरसात नाराज आहे तू?
कोण?
गाडीत बसून कंटाळा आलाय वाटतं त्याला.
बायको सोबत भांडण करतोय लागा सारखं, कटाळा चिल म्हणलं म्हणून म्हणलं घेऊन जाऊ बा. काय राव आल्यापासून भांडण नाही दोघांचे, फोन बी उचलून नाही रे तू याचा, का फोन उचलला नाही माहित आहे का?
येऊ.
तर ही गपचिप आलाय म्हणते.
गपचूप नाही काय होणार आहे सांगू.
आणि त्यांचं म्हणणं काय होतं सांग, काय होतं म्हणणं रे तुझं?
जायचं नाही.
जायचं नाही का? जायचं नाही
काय माहिती, तिला पण सोबत यायचंय.
काय माहित, मग घ्यायला पाहिजे होतं रे तू.
अरे आरू बारकी रे.
हा अरे बारकी असल्यामुळे मित्रांनो घेता आला नाही, तर तुझं काय माझ्या बहिणीसारखी जाईल, बहीणच आहे त्यामुळे मी घेऊनच आलो असतो. तर मित्रांनो लय मोसम भारी आहे इकडे, इथंच राव वाटायला लागले, घर बीर घ्या. मला एक पाच सहा कोटी रुपये पाठवा.
राहशील मग इथं एखादा प्लॉट बीट घेऊन.
हा मग ह्यांनी पाच सहा कोटी रुपये जर एखाद्यानं मला दिलं ना, मी खरं इथं जागा घेऊन राहील.
म्हणून म्हणलं राहशील इथं. रा- इथंच राहावं लागल,
पाच सहा कोटी मध्ये सेटल होईल का परसाद मी इथं?
होतंय होतंय.
इथंच राहावं लागल आपल्याला.
मग दिली लागा दोन कोटी रुपये.
किडनी एवढी महाग जात नाही माझी.
किडनी लागा, किडनी काय म्हणला?
किडनी एवढी महाग जात नाही माझी.
पण इकडे बाहेरच्या माणसांना घर देत नाही ते मित्रांनो, जागा जमिनी देत नाही तिथं बाहेरच्या माणसांना.
येऊ हो इकडे बघ. हो हो हो.
कसं आहे बघा,
कहाँ जा रहे हो?
लायकीच्या बाहेर. कुठे चाललाय म्हणायचं तू म्हणा.
कुठं चाललंय?
ए बाबा लायकीच्या बाहेर चाललूया, यायचंय का तुला?
हा, जा.
हो हो मित्रांनो बघा विषय.
सोबत आहे ना तुझ्या. हा, हे फक्त मध्ये बघितलं.
हा आज रिअल डोळ्यांना बघा.
रिअल मध्ये बघायला लागलो.
हो हो काय हवा.
रिअल.
तर मित्रांनो काय फील आहे राव, आई शपथ स्वर्गात अशी चप्पट मारावं. बोल की जरा काहीतरी, कस कसं वाटतंय तुला बघ की.
काय होतं? डोंगर इथं जवळ दिसतंय बघ की आबाळ चिटकुल्याच्या माग.
पप्पाला म्हणा.
ढागातच आहे डायरेक्ट ढागात.
पप्पा
पूजा तू इले बघ.
नाही गेले.
बघ किती
काय?
मी उठली.
म्हणून पूजा पेली काय?
नाही हो.
आई पेली काय?
नाही बाबा.
हरिद्वार मधली एक्साइटमेंट ना आता लय फरक आहे.
अहो ही डोंगर बघून बघून आता असं वाटायलंय कधी एकदा त्या बद्रीनाथ मध्ये जाते. गाडी गोल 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 गोल.
दर्शन दर्शन मस्त दर्शन कधी घेतोय असं वाटायला लागले तिला. तर मित्रांनो बघा बघा जंगल मंगल सगळं विषय टॉपचाच आहे इकडं.
मला असं झालं कधी पण.
तर चला मित्रांनो थोडं मोरचं तुम्हाला लोकेशन दाखवतो.
ए डोंगराचं टोक बघा हो काय.
बघा डोंगराचा टोक बघा. अयो चेंबरे बाबा.
आया
बघा हे असा टर्न मारतोय बाबा.
अहो मोबाईल मध्ये दाखवण्यात आणि स्वतःच्या डोळ्यात बघण्यात ह्यामध्ये लय फरक.
ह्या असलं टर्न माणूस मारतोय का नाही दरवाजातून बाहेर जातोय. वा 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 बघा दोस्तांनो बघा स्वर्ग, जिथे आपण स्वर्ग बघतोय आम्ही.
स्वर्ग.
हा आमच्या सोबत आमची लेकरं पण बघतात.
आज स्वर्ग बघायला भेटलाय.
काय आज आता अजून मोठा स्वर्ग बघायचा आहे, लय मोठा स्वर्ग आहे अजून.
आज
होय पूजा तिकडून ज्यानं पहिल्यांदा हे शोध लावला असेल ते कसं काय आलं असेल इकडे?
आता मला काय माहिती पहिले कोण असं
भीम होता भीम.
पहिला म- पांडव आलते, पांडव
हा.
पाच पांडव.
त्यांच्यामुळे तर ही निर्माण झालं.
हा
अहो बाबा, मला सारखं पाय करायचं.
काय ए बाय ग बाय करू
काय मग खाली.
जरा इकडे बाहेर आलोय जरा आनंदाने जरा चार पंचवीस एक दिवस राहू दे.
भांडण बघा यांचे चालू आहे.
काय पंचवीस दिवस नाही, पंधरा दिवस,
अजून दहा बारा दिवस.
लगा एवढं लांब सांगू नको लागा, बायको लागा मारायला चपलीनं परत ना गेल्यावर.
दहा बारा दिवस आलोय जरा सुटकारा ती जरा भांडणात आलोय जगू दे मस्त.
रितू सगळी चुकी पूजा आहे.
हा पूजाचे पूजाला बोलतो.
काय माझी चुकी?
म्हणली रितूला भांड का आपलं काय ते काय म्हणते चप काय हॉटेलवर जाऊ दे चपात्या कराय.
हा अजून मी काय तुला हॉटेलला नाही पाठवलं तुझ्या.
मी कधी असं म्हणलं? मी पण नाही पाठवलं.
हा तुझी तू जाऊन बसली तुझ्या मनानं.
हा.
आणि गेली ना गेली भावाच्या हॉटेलला गेली असेल, तुझं काय म्हणणं आहे मग?
अरे पण ती काय म्हणू लागली माहितीये का?
हा
तुम्ही मला हॉटेलला बसवलंय आणि तुला काय म्हटले माहितीये का?
हा हा हा.
तुला तिची कडवाडा लागलाय तर ती तुला काय म्हटली, तुम्ही तर ग बसा विनू बाया, तुम्ही किती दिवस झालं मला नादी लावा लागलाय, नुसतंच इकडे फिरवतोय तिकडे फिरवतोय, काय नादी लावलंय
तो काय म्हणले रितू, मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, माझा पण ब्लॉग चालू आहे, तुम्हाला स्पष्ट सांगतो मी तुम्हाला घ्यायला तयार होतो पण आरू बारकी होती.
बघितलं हा
नेक्स्ट टाइम मी तुम्हाला शब्द दिलाय प्रसन्न घेऊन जाणार आहे आपल्याला सगळ्यांना, तर टेन्शन घेऊ नका.
हा
नेक्स्ट टाइम जाऊ, पुढल्या वर्षी जाऊ म्हणजे जाऊ, विषय संपला. हा बरं टॉपचा.
हा
तर उगा माझ्यावर नाराज होऊ नका, माझ्यावर चिडचिड करू नका. एक एक तुमचा भाव आहे माहित आहे ना.
आयला तिकडे बोलायचं का मला? तर उगा या, मी कसं आहे माहित आहे का, लय हळव्या मनाचा आहे हो. मला माझं मन दुखतंय लगेच, त्रास होतोय लगे.
हा हळव्या मनाचा वीर बाया बायाला काय बोलू नको. अजून वीर बायापेक्षा जास्त मी हळव्या मनाचा आहे. जरा तरी काहीच बोलू नको.
तू तर गप्पच बस रे, तू तर काहीच बोलू नको. तुझ्यामुळे तरी तू घरी थांबलेत नाही तर आले असते रे तू. तरी पण घेतला असतं नाही रे तुला नारूला.
आता आलो आजारी पडलं तर. इकडे बघ डोंगर, जाऊ दे. कसं आहे?
काय
डोकर मागाशी बघ म्हणत होती रे, चल एक दोन तीन चार पाच सहा सात वय.
आयला गार वार यायला लागलाय आता. तर दोस्तांनो आता आलोय बद्रीनाथ पैसे. बद्रीनाथ पासून एक पाच सहा किलोमीटर आहे. आणि इथं हेलिपॅड आहे बघा, इथे हेलिकॉप्टर उतरतंय, बघू शकता तुम्ही. आणि आमची लेकरं पहिल्यांदा बघितल्यामुळं किती नटले ते. ए काय रे, कशी जाय ती नटल्या ते पहिल्यांदा बघितलं. हो, आलं हेलिकॉप्टर बरं, आला आला आला. नाही गाडी आहे गाडी, हेलिकॉप्टर नाही.
अरे काय
अरे तसं वाटलं. तर मित्रांनो इथं आम्ही जेव्हा नाश्ता करायला थांबलोय. बघू नाश्ता आहे का नाही काय माहित नाही, पण बघूया जेव्हा का असं झालं रे.
काय नाही असंच.
हा सांग काय झालं, काय झालं
हा तू पिक्चर नाही बघितला आत्ताच तिकडं
कुठला नाही लागा बघितलं मित्रांनो. पण काय पिक्चर बघितला काय माहित नाही, पण हसायला लागला.
मोबाईल मध्ये पण दिसेल तुम्हाला.
मोबाईल मध्ये पण दिसत बघितलं काय.
हा, तिथे पण जाईल.
तर काय कसलं डेंजर दिसतं मित्रांनो. असं सीन बघायला यावंच लागतं मित्रांनो. या स्वर्ग आहे राव, जन्नतची पिल्ला होय.
एक नंबर आहे, एक नंबर टॉपचा.
किती वेळ लागला अजून? किती किलोमीटर राहिले?
अजून राहिले पाच सहा किलोमीटर.
कुठे झाली तू? इकडे बघा, नजारा नजारा आहे, पण काय पण म्हण प्रसाद लागा बॅक करायला का सीन आवडला आपल्याला.
एकदम एक
चला मित्रांनो जेव्हा काय तर मागवतो आता, भूक लागली भरपूर. पाहुणा कुठला एरिया आहे? आलं का? आता काय कराव, अजून तीस किलोमीटर आहे.
असं पाहिजे होतं. हो तिथं.
आयुष्य म्हणतं हे घर पाहिजे आपलं, हे घर असेल असेल तिथे घर आहे मित्रांनो बघा. दोस्तांनो या हॉटेलमध्ये आम्ही पकोडा भज्या खाल्लं. पकोडा भजे इथं फक्त दोनशे रुपयाला नुसती एक प्लेट आहे, ती पण एवढी एवढी पाच सहा प्लेट आहे त्या. तर आणि चहा इथं चहा ऐंशी रुपयाला आहे. तर चला मित्रांनो आता बिल करून मस्तपैकी आपण निघूया हरिद्वारकडं. आपण रजिस्ट्रेशन केलं नव्हतं तर मोर रजिस्ट्रेशनची लाईन लागलेली आहे, त्यामुळे ही दोन वाघ
कसं आहे, बॉडी अशी दाखवायला लागते. हा अशी
आधी दाखवायला लागते. आम्ही चाललो रजिस्ट्रेशन करायला, मोर जाऊन रजिस्ट्रेशन करावं म्हणलं, गाडी माग आहे. तर मित्रांनो यायच्या अगोदर रजिस्ट्रेशन करा, कारण का इथं आल्यावर रजिस्ट्रेशन करायला लावते ती, एक तास थांबावं लागतंय.
एक तास थांबावं लागतं, एक तास.
<laughs> आणि माग गाडीची लाईन बघा, आम्ही चाललोय चालत.
जेव्हा तुझ्या मोबाईल मध्ये बाई बॉडी भारी राहिली दादा, काय विषय?
ती पण दिसते रे, भारी बॉडीच दिसती या. <laughs> ही आत घेऊन चाल जरा, बॉडी अशी लागते, अशी अशा असा फिटनेस लागतोय.
आता आता बघ, असं असं बघ.
तर मित्रांनो इकडचं वातावरण एकदम जबरदस्त आणि खतरनाक आहे, खूंखार वातावरण आहे.
बाया बघा लागल्या.
तर मित्रांनो चला आपण रजिस्ट्रेशन पैसे जाऊया. आता आलोय मी बद्रीनाथ मध्ये आणि आता पार्किंग वगैरे गाडी केलेली आहे. इथं पार्किंग करायचं असेल तर तुम्हाला भावांनो इकडे यायचं. त्या दादाकडे आपण पार्किंग केलेलं आहे गाडी आणि पैसे वगैरे दिलेले आहे त्याला. तर पाहुणे कसं कसं वाटलं भाव, कसं वाटलं पाहुणे इकडं?
एक नंबर
बाई तुम हसे क्यों?
विषय हार्ड आहे.
आहो
हाँ आती है मराठी आती है क्या भाई को? मराठी नहीं आती, थोड़ा हिंदी बोलता हूँ. भाई का इधर दो ये क्या बोलते हैं इसको, पार्किंग है, तो इधर आके इनके पास पार्किंग करो और पैसा मेरे को ट्रांसफर कर दो, कोई दिक्कत नहीं.
ऐका की हाती ते सगळ्यांच्या पायात चप्पल आहे, तिची चप्पल काढ.
<laughs> बोला. हो पाहुणे जरा लॉक काढाव. तर पूर्वी चप्पल राहिली, आता जाऊया आपण मंदिरापाशी. मंदिरापाशी गेल्यावर तुम्हाला नेक्स्ट मंदिरापाशी गेल्यानंतर व्हिडिओ चालू करतो. तर मित्रांनो आता झालं थोडं काहीच मिनिटांमध्ये आपण दर्शना दर्शन घेतोय आणि मित्रांनो खूप भारी वाटलं, कारण का आपल्या इकडले एक जण तर माणूस आतापर्यंत आम्हाला गाठ पडलं, ती पण तो इकडे पलीकडे आहेत. जय महाराष्ट्र,
जय श्रीराम.
जय श्रीराम. तर मित्रांनो खरंच आपल्या इकडची माणसं भेटल्यानंतर एक वेगळाच आनंद येतो. तर आता आपण मंदिरात काय सेकंदातच पोहोचतो मित्रांनो. हो फायनली बद्रीनाथ मध्ये आलो आणि मंदिरासमोर उभा आहे आता सध्या. दाखवा तुम्हाला तेव्हा ते समोर दिसतंय ती बद्रीनाथ मंदिर. आता तिथं दर्शनासाठी चाललोय. गोले कसं वाटतं इकडे तुला? छान आहे ना?
हा माहित.
मंदिर कुठे आहे? ए पूजा कसं वाटलंय? कुठे आहे मंदिर? तर मित्रांनो इतकं मस्त वाटलं. आई कुठे आहे? आई काय
एकदम छान.
बघितल्यानंतर प्रसन्न वाटतंय नाही? तर मित्रांनो बघितल्यानंतर इतकं इतकं काय काय प्रसाद प्रसाद व्हिडिओ काढायला लागलाय तिकडे. तर चला मित्रांनो आपण जवळ जाऊया. चल चला, ए पोरांना जरा पोरांना. तर मित्रांनो कौतुक करेल तेवढं कमीच आहे. तर मित्रांनो खरं तर असं वाटतंय ना, इतकं मस्त वाटतंय की डायरेक्ट स्वर्गात आल्यासारखं वाटतंय राव. लय फील बेकार होतंय बरं का, लय म्हणजे लय मस्त वाटतंय. तर चला आता आपण जाऊया. गोल्या गोल्याला धरलाय, गोल्याला यावले, गोल्या इकडं तिकडे पळतोय सारखा. गोल्या काय बघतोय रे? हा त्याला काहीतरी घ्यायचं प्लॅनिंग आहे. मित्रांनो नदी नदी बघा बघा, विषय लय जबरदस्त आहे, टॉपचा विषय आहे. हा
तेच ना, वापस आल्यावर मला काय काय घ्या.
हा तर मित्रांनो तुम्हाला गोप वगैरे खरेदी काय करायचं असेल तिकडे दुकान आहे आणि मंदिर तर समोरच मंदिर आहे, तिथं चालू आहे. जसं जवळ जाईल तसं लय मस्त वाटतंय मित्रांनो.
स्वप्न पूर्ण झालं मित्रांनो, बायकोचं पण झालं, माझं पण झालं, माझ्या आईचं पण झालं. तर मित्रांनो सगळ्या फॅमिली सोबत जी येण्यात मजा आहे ती कोणासोबतच नाही. तर चला आता जाऊया आपण मंदिरासमोर. मस्त मी जाऊया जाऊया म्हणतोय पण मला राहावंच जात नाही, त्यामुळे मी सारखं व्हिडिओ करतोय. <laughs> कसं काय वाटतंय, कसं वाटलंय पूजा?
आणि मला ही नदी जवळून बघायची होती, बघायला किती नदीच्या जवळ
हा हो काय ही नदी बघायची होती, कशी आहे नदी? तर मित्रांनो चला मंदिराजवळ जाऊ आता डायरेक्ट. तर इकडं सिक्युरिटी किती टाईट आहे ना मित्रांनो, बघू बघू शकता आहे का, दनादन दनादन सगळी पळत जाते ती. तर चला मित्रांनो आता जाऊया मंदिरापाशी. इथं कमान आहे बघा, तिथून जायचंय. चला मित्रांनो, पोचलो बरं का बद्रीनाथ धामला. हो का पंढरपूर. पूजा किती जवळ आहे?
जायचं.
साईटच होतो आता.
उचला
तर चला मित्रांनो लवकर जाऊया आता. आता आतमध्ये जवळ लागली जायची मंदिरात दर्शनाला आणि गर्दी एवढी आहे.
बद्रीनाथ बद्रीनाथ
ए पोरग कुठं आहेत? गोल्या कुठं आहे? महादेव महादेव. तर चला मित्रांनो आज चालू आहे, गर्दी भरपूर आहे बघा. तर खूप भारी वाटायला लागलं. जय श्रीराम. आतमध्ये आहे बघित बघू शकता तुम्ही इथं. आणि इथं मम्मी आहे माझी, प्रसाद आहे. पूजा कुठे आहे? पूजा इथं आहे, आयुषू इथं आहे, पूर्वी इथं आहे. गोल्या हर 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 जय. तर मित्रांनो लय भारी वाटायला लागलं इथं. तर बंद फोन बंद करायला सांगितलं, गप चाळीस मध्ये चालू ठेवायला लागतोय.
एक वाले एक वाले पकड.
ए गोल्या तर की, ए चल गोल्या, ए जाऊ मोर घ्या, मोर थोडे गॅप द्या, हा गॅप द्या, मोर मोर गॅप द्या.
काकाला घे म्हणा.
लय गर्दी आहे मित्रांनो, गर्दी बघू शकता तुम्ही.
आपण गपचूप चालू ठेवा लागलो तुमच्यासाठी.
मग काय तर गपचूप चालू ठेवावा लागतो कॅमेरा, नाहीतर लगेच मोबाईल हातात नाही हिसकावून घेते ते. आता घेतला असता पण वाचलाय, काय विषय नाही.
घेतात काय आता?
तर मित्रांनो इकडे बघू शकता बघा.
वीस काहीतरी पण तुम्हाला दर्शन करून देणार मित्रांनो. कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा आपला. हा विषय टॉपचा सोपं नसतो.
वा वा, जय बद्री.
जय बद्री विशाल.
काय म्हणली पूजा?
लेकरं पकडून चाला.
हा चला लेकर जवळ जायचं. चल मोर, तो तुझ्या मोर होतो, तुझा मोरोबर आहे.
तर मित्रांनो दर्शनाला आला आणि लेकर सोबत असले, लेकरांचा हात अजिबात सोडू नका, कारण का जपणं गरजेचं आहे आणि गर्दी भरपूर असल्यामुळे त्रास होईल तुम्हाला.
आता तुझ्यापाशी कोण आहे? असं धरून बरोबर. ए, पूजा कसं वाटतंय?
बघा बघू शकताय गर्दी आणि मागं पण तेवढीच भीड आहे. तर आरामात जावं दर्शनाला. आता आम्ही मित्रांनो दर्शन घेतो आणि आतमध्ये जर अलाउड असेल तर तुम्हाला आतलं सुद्धा लोकेशन दाखवतो.
तर लय लवकर दर्शन व्हायला लागले बरं का मित्रांनो.
मित्रांनो आम्ही दर्शनाला फक्त येऊन ते पाच मिनिटं झालं असेल, पाच मिनिटात आमचं दर्शन होतंय, लय उशीर नाही लागत, अर्धा ते पाऊण तासाचं दर्शन होऊन मोकळं होतंय. तर मित्रांनो नशीब इतकं भारी आहे ना आमचं की आम्ही आतमध्ये गेल्यानंतर मंदिर बंद झाले आणि बघू शकता सगळी भीड लागली तर दरवाजा बंद केलाय आणि इतकं मस्त दर्शन निघलंय झालंय आमचं, खतरनाक दर्शन झालंय मित्रांनो. तर आयुष्यात जर तुम्ही काय कधी आला इकडं तर मित्रांनो दर्शन घेतल्याशिवाय माघारी जायचं नाही, कारण का इथनं चुकून अजिबातच नाही. लय लय भारी खतरनाक. पूजा दर्शन झालं कसं वाटलं तुला?
एक नंबर वाटलं आणि दर्शन भारी झालं. मी आतमध्ये थांबले जरा वेळ, रिटर्न रिटर्न जायचे, दर्शन घ्यायचे आणि मग बाहेर आले. सगळे आल्यानंतर मी बाहेर आली.
तुझं झालं दर्शन आहे, कसं वाटलं ज्यावेळेस तू आतमध्ये मंदिरात गेले?
एकदम छान दर्शन, एकदम छान छान वाटलं. मेरी
कसं वाटलं दर्शन करून तुला?
मन सोपत झालं.
तुला तुला आयशो प्रसाद कसं वाटलं?
एक नंबर, एकदम जोरात विषय आहे.
कसा विषय झाला आपण गेल्यावर?
हा एक नंबर मित्रांनो, आम्ही गेल्यावर लगेच कपाट बंद झाले, तर आमचं नशीब एवढं भारी की लगेच आमचं दर्शन झालं.
तर मित्रांनो आता आम्ही जाणार आहे रूमकडे, जरा इथं थांबणार आहे तासभर, जरा एक पाच सहा फोटो काढून मस्तपैकी जाणार आहे. तर मित्रांनो खरंच शपथ राव जन्नत आहे जन्नत, जिथे पण स्वर्ग आहे. हा विषय टॉपचा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
हर हर महादेव।
बहुत बढ़िया लगा यहाँ पे दर्शन करके. आपके बारे में कुछ बता सकते हो क्या?
हाँ, राजीव गिरी बाबा, नागा बाबा, दसनाम जूना अखाड़ा से
कितने दिन से आप इधर हो?
अभी हो गया कम से कम सोलह साल, सोलह साल से यही है बैकुंठ धाम पे।
सोलह साल से इधर हो? अच्छा
छह महीने में एक बार खुलता है।
अच्छा अच्छा, छह महीने में एक बार मंदिर खुलता है. इस मंदिर के बारे में कुछ बता सकते हो क्या?
ये मंदिर के बारे में हमारे सूर्य भगवान ने जो है विष्णु भगवान ने सूर्य से ये छोड़ के गया था, बालक रूप में यहाँ पे आया था, हाँ, श्रेष्ठ कवच को मारने के लिए। तो यहाँ पे जो है सब बैकुंठ धाम पे मोक्ष होता है कभी भी।
अच्छा,
हाँ, ये ये नारायण पर्वत है, वो नारायण पर्वत है, ठीक है, दोनों पर्वत एक ही मिलता है और बद्रीनारायण पे सब बैगन बना।
तो एक नंबर. हर हर महादेव मित्रांनो, जय बद्री मित्रांनो. तर खरंच भारी सांगितलं बाबांनी आणि भेटून भारी वाटलं. जय महाकाल,
जय श्री महाकाल, हर हर महादेव।
हर हर महादेव. तो कभी आएगा ना बाबा को मिल जाए, इधर इधर रहते हैं बाबा. कैसा है हा विषय टॉपचा. मित्रांनो इथून जायचा भरपूर प्रयत्न करतोय पण इथून काय पाय निघे नाही, उशीर झाला इथं थांबलोय. असं वाटतंय की इथं इथं झोपावं मस्तपैकी, अजिबात जाऊ वाटत नाही मित्रांनो.
इकडे इकडे जरा.
हे काय झालं?
आय अगं जाऊच वाटत नाही की आयुष्य पूर्वी जाऊ वाटत नाही का? नाहीत नाही लय अवघड आहे राव मित्र, खरंच इथं आल्यावर इथंच राव वाटतंय. खरं तर मन बघून भरून डोळे बघून ब- भरून बघू वाटायला लागले. शपथराव मित्रांनो, या राव काकुलतीला येऊन सांगतो तुम्ही इथे या बद्रीनाथला आल्यावर शपथराव स्वर्ग आहे राव, आई शपथ स्वर्ग आहे. तर मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातली माणसं भेटल्यानंतर एक वेगळा आनंद येतोय. तर दादा या दादा आपल्याला मुंबईचे आहेत आणि खरं तर इथं भेटल्यानंतर इतकं भारी वाटलं, एक नंबर आनंद वाटला. आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, जय बाबा बद्री विशाल. यावाच लागतंय मित्रांनो, विषय टॉपचा. आता जातो रूम वगैरे बघतो, कारण का रूम बघायला लागते आणि इथं भरपूर थंडी पण आहे, पण एन्जॉय भरपूर झाला आणि दर्शन मग खरं तर देवाला आल्यानंतर एन्जॉय बी होतो आणि सगळ्या गोष्टी होत्या. तर मित्रांनो आवश्यक वेळ नक्की बद्रीनाथला या मित्रांनो. आणि इथं अडचण कसली नाही, दर्शन सुद्धा आमचं एक वीस मिनिटात दर्शन झालं, इतकं भारी दर्शन झालं की अक्षरशः मन भरून आलं, हाल वाटत नव्हतं पण धक्काबुक्की करत होते, काय विषय नाही. तर मी तर मित्रांनो आता आपण जाऊया खाली, चला जायचं का?
हे दिले रुद्राक्ष
कोण दिलं? हा असू दे घ्या. चला ए पूजा, अयो माझी बायको हरवली. बायको कुठे आहे माझी? बायको किती आहे? अरे कुठे गेली बायको? पूजा कुठे आहे?
त्यांनी दिले रुद्राक्ष, चालतं ना?
तो इनो इनका इधर फोटो शॉप आहे मित्रांनो. तिकडे आल्यानंतर यांच्याकडं फोटो वोटो निकालना है तो इधर आके इनसे फोटो निकालने का बहुत बढ़िया फोटो निकालते हैं दोस्तों. हा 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 गावली माझी बायको, गावली गावली बायको माझी मित्रांनो.
मी नाही हरवली.
जय बद्रीनाथ मित्रांनो. चला आता जाऊया आपण रूमवर. बाकीचं बाकीचं मित्र आणि प- आईला दिले साधून, साधू महाराजांना आईला दिलेला आहे रुद्राक्ष मित्रांनो. बघू बघू रुद्राक्ष, पंचमुखी रुद्राक्ष साधू महाराजांना दिलेला आहे. चांगलीच गोष्ट आहे, साक्षात बद्रीनाथ महाराजांनीच आम्हाला दिलेला आहे. तर जय बद्री विशाल मित्रांनो. तर आता जाऊया आपण रूमवर, जास्त न वेळ घालता. चला तर मित्रांनो आता आम्ही खाली चाललेलो आहे. ए चला की, ए कुठे आहे परत? अ पाहुणे चला. तर चला मित्रांनो आता खाली पायऱ्यांवर इथं गरम कुंड आहे पाण्याचं, तिथं आपण जाऊन एकदा चेक करूया कसं पाणी आहे काय नक्की तुम्हाला सांगतो. इथं गरमच पाणी असणार आहे, काही विषयच नाही मित्रांनो. इथं आहे तप्त कुंड, तर गरम झार पाणी येतंय मित्रांनो. बघा इथं माणसं आंघोळ्या करते बघा, इथं आंघोळ्या करते ते. आणि इकडं गार पाण्याची नदी आहे, एकदम बर्फासारखं गार पाणी इथं आहे. तर बघू शकता मित्रांनो आंघोळ वगैरे करायचे इथं. आणि झालं का? चला चपल्या आहेत आपल्या? हो चला घेतल्या चपल्या, चला घेऊ.
घ्या की तुमची राहिली.